अक्षयचा उल्हासनगरमध्ये दफनविधी सुरू आहे, मात्र अक्षयला घेऊन जाणारी रुग्णवाहिका स्थानिकांकडून रोखण्याचा प्रयत्न झाला. पार्श्वभूमीवर जर आपण पाहिली तर badlapur अत्याचार प्रकरण जे झालं त्या प्रकरणातला आरोपी akshayshinde याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी उल्हासनगरची जागा पोलिसांनी निश्चित केली होती. पण गेल्या 4 ते 5 दिवसांपासून तिथल्या स्थानिकांचा आणि सगळ्याच स्तरातून अक्षयच्या मृतदेहाला दफन करण्यासाठी विरोध होत होता. मात्र akshayshinde याचा मृतदेहाच्या दफनविधीसाठी पोलिसांना जागा सुद्धा मिळत नव्हती आणि अखेर पोलिसांनी उल्हासनगरच्या शांतीनगर असलेल्या दफनभूमीमध्ये अक्षयच्या मृतदेहास दफन करण्याचं ठरवलं. सकाळपासून आपण हे pudhari news तुमच्यापर्यंत ताजे अपडेट्स पोहोचवत आहे आणि आपण जर सकाळी पाहिलं असेल तर महिलांनी बराच आक्रोश केला, अंबरनाथ badlapurमध्ये सुद्धा बराच विरोध झाला. मात्र त्यानंतर उल्हासनगरमध्ये जेव्हा दफनविधी करायचं ठरलं तेव्हा सुद्धा बराच स्थानिकांकडून विरोध झाला. अजूनही स्थानिकांकडून विरोध होतोय, इथे दफन करू नका, दफनविधी करू नका असा आक्रोश तिथले स्थानिक करतायत. मात्र तरी सुद्धा स्थानिकांनी आक्रोश केल्यावर यापूर्वी पोलिसांनी जो खड्डा खोदला होता अक्षयच्या दफनविधीसाठी तो खड्डा नागरिकांनी बराच आक्रोश करत बुजवला. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा जेव्हा रुग्णालयातून रुग्णवाहिका निघाली तेव्हा पोलिसांनी पुन्हा खड्डा खोदल्याचं पाहायला मिळालं. आणि ही दोन दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. वाहतूक कोंडी सुद्धा एकीकडे झालेली दिसतेय, दुसरीकडे ही रुग्णवाहिका ज्या रुग्णवाहिकेमध्ये अक्षयचा मृतदेह आहे दफनविधी करण्यासाठी उल्हासनगरच्या स्मशानभूमीमध्ये घेऊन येत होते तेव्हाची ही दृश्य. आणि सकाळपासून पोलिसांचा घटनास्थळी बंदोबस्त आहे आणि आंदोलकांची धरपकड सुद्धा बऱ्याच प्रमाणात झाली. परिस्थिती दुपारी तणावाची दिसली, मात्र अक्षयवर अंत्यसंस्कार उल्हासनगरमध्येच होणार आहेत आणि ही प्रक्रिया सुद्धा आता सुरू झाल्याची अपडेट आपण पाहतोय. तर उल्हासनगरच्या शांतीनगर इथल्या स्मशानभूमीमध्ये आरोपी akshayshinde याच्या मृतदेहावर दफनविधी होतोय आणि स्थानिकांचा त्याला बराच विरोध होता, त्यामुळे स्थानिकांनी दफनभूमी इथं दाखल होत दफनविधीसाठी खोदलेला जो खड्डा होता तो बुजवला. मात्र police घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी आंदोलकांची धरपकड केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. badlapur अत्याचार प्रकरणी ज्या 2 चिमुकलींवर अत्याचार झाला त्यामुळे अक्षय हा कोठडीमध्ये होता, police कोठडीमध्ये. त्यानंतर त्याचा मृत्यू झाला एन्काउंटरमध्ये. त्यानंतर दफनविधी करण्यासाठी अक्षयचा मृतदेह दफनविधी करण्यासाठी बरेच प्रयत्न झाले. त्यानंतर कोर्टाने आदेश सुद्धा दिले. कोर्टाने आदेश दिल्यानंतर अक्षयचा मृतदेह आता उल्हासनगरमध्ये दफनविधीसाठी नेण्यात आलेला आहे. अधिकचे अपडेट घेत आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, सध्याची तिथे काय परिस्थिती आहे स्मशानभूमीच्या बाहेरची?
स्मशानभूमी सध्या नक्कीच स्मशानभूमीच्या बाहेर सध्या नागरिकांचा विरोध चालू आहे. police तैनात करून ठेवलेला आहे, कोणालाही आतमध्ये जाऊ देत नाहीये. स्मशानभूमीचा जो गेट आहे तो बंद करण्यात आला आहे. मात्र akshayshinde जी मृतदेहाची अँब्युलन्स होती फक्त आतमध्ये रवाना करण्यात आली, बाकी कोणालाही आतमध्ये जाऊ देण्यात आलेलं नाहीये. सगळे बाहेरच, सगळ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. मात्र दफनविधीची जी प्रक्रिया आहे ती आता जी स्मशानभूमीमध्ये ती सुरू आहे. श्रद्धा,
हो, कधीपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल किंवा अक्षयचे जे कुटुंबीय आहेत ते तिथे पोहोचलेले आहेत का, काय अपडेट मिळते?
जो नागरिकांनी खड्डा बुजवला होता किंवा शिंदेच्या शिवसेनेकडनं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना जो खड्डा बुजवला होता तो police प्रशासनाच्या सहाय्याने तो खड्डा वापस खोदण्यात आला आणि police प्रशासनाकडनं ती दफनविधीसाठी लागणारी जी प्रक्रिया आहे किंवा जी सामग्री आहे ती त्यांच्याकडनं मागवण्यात आलेली आहे. सर्व काही तिथं आणल्यानंतर आता दफनविधी काही थोड्या वेळातच akshayshinde जी आहे दफनविधी थोड्या वेळातच पूर्ण पार पडणार आहे. मात्र विरोध जो आहे उल्हासनगरवरून वारंवार केला जात आहे. शिंदेच्या शिवसेनेकडनं असू द्या किंवा भाजपाकडनं असू द्या तो विरोध, तसंच उल्हासनगर शहरातील जे नागरिक आहेत त्यांच्याकडनं तो वारंवार विरोध तिथं दर्शवला जात आहे, त्यांच्याकडनं केला जात आहे. श्रद्धा.